नमस्कार मित्रांनो, दुनियादारी या चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडणारे मराठीतील ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा अचानकपणे निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली. चला तर मित्रांनो, पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. शुभम करोती या गोजीरवाण्या घरात मला सासू हवी, असंभव यासारख्या छोट्या पडद्यावरील मालिकातून प्रेक्षकांची वाहवाही मिळवणारे ज्येष्ठ अभिनेते, तसेच जिस देश में गंगा रहता है, मातीच्या चुली, स्पंदन या हिंदी आणि मराठीमध्ये त्यांनी उत्तम व्यक्तिरेखा साकारल्या. सोबतच हिंदी मालिकांमध्ये देखील त्यांनी काम केलं. परंतु करिअरचा आलेख उंचावत असताना अशा दिग्गज अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतला. एका अपघातामुळे त्यांनी या जगाचा निरोप घेतला होता. तेवीस डिसेंबर दोन हजार बारामध्ये ज्येष्ठ अभिनेते आनंद अभ्यंकर हे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत अभिनेते अक्षय पेंडसे आणि त्यांचा लहान मुलगा देखील होता. हा प्रवास करत असताना एका भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोने त्यांच्या मारुती वॅगनार या गाडीला जोरात धडक दिली. या धडकेमुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यावेळी अभिनेते आनंद अभ्यंकर यांचं वय केवळ पन्नास वर्ष होतं. अभिनेते आनंद अभ्यंकर हे शेवटचे दोन हजार तेरा साली प्रदर्शित झालेल्या दुनियादारी या चित्रपटात अभिनय करताना दिसले. दुनियादारी हा चित्रपट अभिनेते आनंद अभ्यंकर यांच्या मृत्यूपश्चात प्रेक्षकांच्या भेटीला आला. या अपघातात अभिनेते अक्षय पेंडसे आणि त्यांच्या मुलाचेही दुःखद निधन झाले होते. मित्रांनो, ह्या बातमीने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली होती. अभिनेते आनंद अभ्यंकर यांच्या मृत्यूपश्चात आज देखील त्यांचा चाहता वर्ग त्यांच्या आठवणींना उजाळा देताना दिसतो. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते आनंद अभ्यंकर, अभिनेते अक्षय पेंडसे व त्यांच्या मुलांना भावपूर्ण श्रद्धांजली.